ट्वेंटी फोर न्यूज हरपल साथ सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांनी मानस बोलून दाखवला की शेतकऱ्यांना आपल्याला दिवसा वीज द्यायची आहे त्यासोबत परवा आम्ही गडचिरोलीला गेलो असताना त्याही ठिकाणी मुख्यमंत्र्यांकडे तक्रारी आल्या की पैसे न भरल्यामुळे काही गावांचे वीज कनेक्शन्स स्ट्रीट लाईटचे हे बंद करण्यात आले आहेत या संदर्भातच आज आम्ही बैठक घेतली दोन हजार अठरा साली आपण एक मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना कृषी वाहिनी योजना सुरू केली होती ज्यामध्ये जे काही आपले ॲग्रिकल्चर फिडर आहेत हे फिडर डिस्ट्रीब्युटेड सोलरवर टाकायचे जेणेकरून त्या ठिकाणी दिवसा आपल्याला शेतकऱ्यांना वीज देता येईल त्या काळामध्ये साधारण दोनशे मेगावॅटचं काम आपण पूर्ण केलं होतं आणि काही काम हे प्रगतीपथावर होतं पण नंतरच्या काळामध्ये त्याला थोडासा ब्रेक बसला होता आज पुन्हा एकदा ही योजना आम्ही फास्ट ट्रॅकवर आणली आहे आणि यावर्षी म्हणजे पुढच्या एका वर्षामध्ये किमान तीस टक्के ॲग्रिकल्चर फिडर हे सौर ऊर्जेवर कसे आणता येतील जेणेकरून शेतकऱ्यांना दिवसा वीज आपल्याला देता येईल या संदर्भात आज आम्ही निर्णय केला आहे आणि त्याचं संपूर्ण आराखडा मुख्यमंत्र्यांच्या मान्यतेकरता आम्ही पाठवतो यासोबत अनेक गावांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना किंवा स्ट्रीट लाईट बिल न भरल्यामुळे त्या ठिकाणी बंद आहे आणि या बिलांवर व्याज चक्रवाढ व्याज असं वाढत वाढत एकीकडे एक महावितरणची थकबाकी देखील मोठ्या प्रमाणात दिसते आणि दुसरीकडे या गावांना देखील अडचणीचा सामना करावा लागतोय आणि म्हणून या संदर्भात आता जुनी सगळी थकबाकी ही वन टाईम सेटलमेंटसारखी महावितरण आणि राज्य सरकारने या ठिकाणी त्याचा निर्णय करावा आणि मग राज्य सरकारने ती थकबाकी भरावी आणि प्रॉस्पेक्टिव्हली ग्रामपंचायतीने त्या संदर्भात जी काही राज्य सरकार मदत करेल त्या मदतीतून ही बिलं भरावी आणि सगळ्या योजना या तात्काळ सुरू कराव्यात जिथे पतदिवे बंद असतील जिथे पिण्याच्या पाण्याच्या योजना बंद असतील हे सगळं तात्काळ सुरू करावं याही संदर्भातला एक निर्णय आज आपण त्या ठिकाणी घेतला आहे यासोबत साधारणपणे दोन हजार एकोणीस पासनचे कृषी पंपाचे पेड पेंडिंग आपले आहेत आणि जवळजवळ सव्वा लाख लोक शेतकऱ्यांनी कृषी पंपाकरता अर्ज केलेला आहे त्या सगळ्यांना केंद्र सरकारची कुसुम योजना आणि राज्य सरकारची योजना याच्या अंतर्गत ज्या ज्या ठिकाणी फिजिबल आहे त्या त्या ठिकाणी या सगळ्या पेंडिंगला आपण प्रयत्न करून पुढच्या सहा महिन्यामध्ये सोलर पंप्स देऊन आणि त्यांची डिमांड पूर्ण करावी याही संदर्भातली योजना ही तयार करून मुख्यमंत्र्यांकडे सादर करण्याचे निर्देश या ठिकाणी मी दिलेले आहेत आणि याचसोबत आपल्या ज्या उपसा सिंचन योजना आहेत या उपसा सिंचन योजना त्या ठिकाणी आपला जो जमीनही आहे जागाही आहे त्यामुळे या उपसा सिंचन योजना सोलरवर कशा टाकता येतील आणि त्यातनं त्या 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 एकीकडे एक इलेक्ट्रिसिटीची एक बचत होईल दुसरीकडे आज आपण खूप मोठ्या प्रमाणात त्यात सबसिडी देतो सात रुपयाला वीस पडते आणि आपण एक रुपया तीस पैसे हे त्या ठिकाणी वसूल करतो आणि आपण जर सोलर वीज तयार केली तर ती तीन रुपये वीस पैशाने आपल्याला पडेल म्हणजे साधारणपणे साडेतीन पावणे चार रुपये किंवा चार रुपयाचा बचत आपल्याला त्यात करता येईल तर त्याही संदर्भात त्या जागा आयडेंटिफाय करून तशा योजना आयडेंटिफाय करून त्याही संदर्भातलं प्रपोजल जे आहे हे तयार करण्यास सांगण्यात आलेलं आहे सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी तात्काळ ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झाली आहे त्या त्या ठिकाणी पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत जिथे दुर्दैवाने कोणी मृत्युमुखी पडलं असेल तिथे त्यांना एनडीआरएफच्या माध्यमातून तात्काळ मदत देण्याचं देखील या ठिकाणी निर्देश देण्यात आले आहेत आणि याच्या व्यतिरिक्त सातत्याने आढावा घेऊन त्या त्या ठिकाणी आवश्यक त्या सोयी तयार करायच्या याही संदर्भातले निर्देश दिले आहेत आपण बघितलं असेल गडचिरोलीला निर्देश देताना मुख्यमंत्र्यांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की लोकांची राहण्याची खाण्याची चांगली सोय करा ठेवल्यासारखं ठेवू नका आणि जिथे थोडाही धोका असेल तिथे ऍडव्हान्स जागा तयार करून ठेवा आणि ऍडव्हान्स इव्हॅक्युएशन करा जेणेकरून प्रॉपर्टी आणि माणसं यांचं फार नुकसान होणार नाही तर त्या दृष्टीने सगळे निर्देश दिलेले आहेत सरकारच्या काळात असं आहे की राष्ट्रपती पदाच्या उमेदवार श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांची उमेदवारी देशभरामध्ये स्वीकारली गेली आहे आणि राष्ट्रपतीचं इलेक्शन हे काही पार्टी लाईनवर नसतं राष्ट्रपतीच्या इलेक्शनला व्हीप देखील नसतो राष्ट्रपती हे सगळ्यांचे असतात ठीक आहे की कुठली तरी कोणीतरी त्यांना स्पॉन्सर करतात तसं यांना एनडीएनी स्पॉन्सर केलंय पण नॉन एन डी ए अनेक सरकारांनी किंवा अनेक पक्षांनी त्यांना समर्थन दिलं आहे त्यामुळे शिवसेनेने समर्थन दिलं असेल तर त्याचा आम्हाला आनंद आहे माझं तर मत असं आहे की साधारणतः श्रीमती द्रौपदी मुर्मूजी यांच्यासारख्या उमेदवाराची निवड ही त्या ठिकाणी बिनविरोध झाली असते तरी चांगलं झालं असतं पण आता निवडणुका आहेत तर सर्वांनीच त्यांना त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा अशी आमची अपेक्षा मंत्रिमंडळाचा मंत्रिमंडळाच्या विस्ताराची तारीख विस्तार ठरली की सगळ्यात पहिले तुम्हाला कळवून देऊ साधारणतः देखि हमारे माननीय मुख्यमंत्री जीने मंशा व्यक्त की थी की आज किसानो रात मे जो बिजली है रात खेती किसानी करना आसान नाही होता उनको दिन में बिजली मिळणी चिये हमने एक मुख्यमंत्री सौर कृषि वाहिनी योजना तैयार की है जिसके तहत एग्रीकल्चर फीडर को सोलर पर लाने का काम हम कर रहे हैं जिसके कारण महावितरण के पैसे भी बचेंगे और किसानों को दिन में बिजली मिलेगी इसका एक पायलट प्रोजेक्ट हमने 2018-2019 में किया था वो सक्सेसफुल हुआ था अब उसको फास्ट ट्रैक करके अगले एक साल में तीस प्रतिशत हम लोग जो हमारे एग्री फीडर है उसको सोलर पर कैसे लाए इसका प्रयास हम लोग कर रहे हैं इसके साथ साथ जो लिफ्ट इरिगेशन हमारी स्कीम्स होती है उसको सोलर पर कैसे लाया जाए इसका प्रयास हम लोग कर रहे हैं साथ ही में जो ग्राम पंचायतें हैं जहाँ पर बिजली का बिल न भरने से या तो स्ट्रीट लाइट कटे हैं या पानी का कनेक्शन कटा है उनकी जो पुरानी जितनी उनके पैसा बकाया है वो सारा का सारा बकाया सरकार की ओर से भरे और प्रोस्पेक्टिवली उनको मदद करके उनका बिल ठीक से भरा जाए इस दृष्टि से योजना तैयार करने को भी आज हमने आदेशित किया है और इसके साथ साथ हम लोगों ने कई अलग अलग चीजों पर जो हमारी इलेक्ट्रिसिटी विभाग है उससे कई अलग अलग चीजों के ऊपर हम लोगों ने उसका मुआयना किया मुख्यमंत्री जी ने तुरंत ये घोषणा की कि जहां पर इस प्रकार से बारिश ज्यादा हुई है वहां पर सर्वे तुरंत किया जाए सर्वे का रिपोर्ट तुरंत दिया जाए उनको जो भी आकस्मिक मदद देनी पड़ती है वो दी जाए साथ साथ अगर कई दुर्देव से मृत्यु हुई है तो उन लोगों को जो मुआवजा देना पड़ता है वो मुआवजा तुरंत दिया जाए मुझे इस बात की खुशी है देखिए एनडीए की जो हमारी उम्मीदवार है श्रीमती मुर्मू जी द्रौपदी मुर्मू जी इनको देश भर से समर्थन मिल रहा है और नॉन एनडीए पार्टीज भी उनको समर्थन दे रही है मूलतः हमारे राष्ट्रपति जो होते हैं वो किसी पार्टी के नहीं होते भले उनको एनडीए ने स्पॉन्सर किया हो लेकिन वो पूरे देश के होते और मेरा विश्वास है कि इतने अच्छे उम्मीदवार आज हमको मिले अव्वल तो ये होना चाहिए था कि उनका चुनाव निर्विरोध होना चाहिए था लेकिन अब चूंकि सामने उम्मीदवार है मैं अपेक्षा व्यक्त करता हूं कि सारे के सारे लोग आ, अपने विवेक का इस्तेमाल करते हुए द्रौपदी मुर्मू जी को ही मतदान करेंगे और वो निश्चित रूप से एक लैंडस्लाइड विक्ट्री उनको मिलेगी राज्यातील महत्वचा आणि आपल्या भागातील ताजा बातम्या पहाण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला YouTube वर सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा